सांगलीवाडी येथे लिंगायत स्मशानभूमी करण्याचे कामाचे उदघाटन माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सांगलीवाडी लिंगायत स्मशानभूमी स्वच्छता अंतर्गत रस्ते व कंपाऊंड तसेच साहित्य ठेवण्यासाठी एक हॉल आणि कमान करण्यासाठीचे उद्घाटन आज माजी आमदार दिनकर तात्या पाटील व माजी नगरसेवक राजेंद्र अण्णा कुंभार व अजिंक्य पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. प्रथमतः सांगलीवाडीत लिंगायत समाजाचे ज्येष्ठ श्री रामचंद्र कुंभार यांच्या हस्ते शिरपळ वाढवून त्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी समाजातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. हर्षल फल्ले, बाळासाहेब कुंभार, अनिरुद्ध कुंभार, रामचंद्र कुंभार, अनिकेत कुंभार, आनंदा कोरे, विनायक फल्ले, कॉन्ट्रॅक्टर अमोल पाटील, साप्ताहिक कुंभशिल्प व न्यूजचे संपादक नित्यानंद कुंभार आदी मान्यवर उपस्थित होते.
मंगळवाडी येथे लिंगायत स्मशानभूमीचं आज माननीय माजी आमदार दिनकर तात्या पाटील व अजित पाटील यांच्यामार्फत कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम या ठिकाणी आज चालू झालं असून, त्याचबरोबर मंत्री सुरेशभाऊ खाडे पालकमंत्री यांच्या माध्यमातून या स्मशानभूमीसाठी 30 लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मिळालेला असून, त्यामध्ये गेट, पाण्याची बोर व त्याला मोटर, सामान ठेवण्यासाठी एक 10 बाय 12ची खोली व जे बसण्या उठण्यासाठी जे शेड आहे त्या ठिकाणी बाकडी व फरशी अशा विविध कामाचा मंजुरी त्या ठिकाणी खाडेभाऊच्या माध्यमातून झाली असून लवकरच ते सुद्धा काम या ठिकाणी होणार असून सांगलीवाडीमध्ये पहिल्यांदाच लिंगायत स्मशानभूमीमध्ये इतका मोठा निधी हा आलेला आहे. माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, दिनकर तात्या, अजिंक्य पाटील यांनी प्रयत्न केलेला आहे.
खाडेंच्या
तुम्ही बोला, काय बोला आपण.
समाजाच्या स्मशानभूमीमध्ये विविध सुधारणा करण्यासाठी माननीय माजी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मोठा निधी दिलेला आहे. त्याबद्दल सांगलीवाडीतील लिंगायत समाजाच्या वतीनं त्यांचे आम्ही आभार मानतो.